राम राम मित्रांनो, मी सावकार वाळुंज पाटील. स्वागत आहे आपलं नवीन यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज एकोणीस फेब्रुवारी माझ्या राजाची जयंती आहे. मित्रांनो, एक भयानक घटना समोर आली आहे काल संतोष देशमुख प्रकरणामध्ये. संतोष देशमुखच्या हत्येला आज दोन महिने पूर्ण झालेत. म्हणजे जवळजवळ दोन महिने पूर्ण होऊनसुद्धा अजून एक आरोपी सापडलेला नाही, कृष्णा आंधळे. तो अजून पण फरार आहे. मित्रांनो, एवढी भयानक घटना आहे की काल सुप्रिया सुळे, जितेंद्र आव्हाड, बजरंग बाप्पा सोनवणे आणि संदीप क्षीरसागर हे मस्साजोगला संतोष देशमुखच्या कुटुंबियांना भेटण्यासाठी गेले होते. तिथे एक अत्यंत भयान वास्तव समोर आलं आहे. तिथल्या गावकऱ्यांनी सांगितलं आहे की ज्यावेळेस संतोष देशमुखची हत्या झाली त्यावेळेस पोलिसांना वैभवी पण होती काल तिथं, पोलिसांना ते एक अनैतिक संबंधातून हत्या झाल्याचा एक दाखवायची होती समाजाला किंवा ह्या जनतेला की ही हत्या ही अनैतिक संबंधातून झाली. मित्रांनो, ही फार भयान अवस्था आहे. पोलिसां पोलिसांच्या या तपासावरती एक मोठं प्रश्नचिन्ह उभं राहिलं आहे. आणि ज्यावेळेस सहा डिसेंबरला म्हणजे भांडणाच्या भा भांडण झालं होतं त्यावेळेस संतोष देशमुखची मुलगी ही वैभवी लातूरला नीटची परीक्षेची तयारी करत होती. त्यावेळेस संतोष देशमुख त्या दिवशी तिला भेटायला गेले होते आणि त्या दिवशीसुद्धा संतोष देशमुखचा पाठलाग करीत होते हे जे मारेकरी आहेत ते सुदर्शन घुले असेल, विष्णू चाटे असतील, हे त्यांचे पा पाठलाग करत होते अशी माहिती समोर आली आहे. आणि त्यानंतर नऊ डिसेंबरला ज्यावेळेस संतोष देशमुखची अपहरण केलं त्यांनी आणि नंतर हत्या केली. त्याच्यानंतर ज्यावेळेस हत्या केल्यानंतर गावकरी हे पोलीस स्टेशनला गेले होते. मला वाटते तीन वाजून चाळीस मिनिटांनी पोलीस स्टेशनला होते आणि त्यानंतर पोलीस त्यांची तक्रार पण नोंदवून घ्यायला तयार नव्हते. कारण त्यांचं असं म्हणणं होतं की संतोष देशमुखचा भाऊ असून धनंजय भावासारखा उभा राहणारा माणूस, भाऊ कसा असावा हे धनंजय मुंडे कोण शिकलं पाहिजे. भाऊ त्याचे सारखे फोन चालू होते विष्णू चाटेला. विष्णू चाटे हा अजितदादा पवार गटाचा तालुका अध्यक्ष आहे मित्रांनो. आणि तालुका अध्यक्ष असताना त्या एवढ्या चांगल्या पदावर असताना तो तो त्याला फोन करत होता की तुझ्या भावाला आम्ही सोडणार आहे, आम्ही सोडणार आहे. चार तास झाले तरी तो म्हणला मी घेऊन येणार आहे पोलीस स्टेशनला. आणि काल गावकऱ्यांनी सुप्रिया सुळेंनी त्यांना सांगितलं की हे सगळे गावकरी त्यावेळेस पोलीस स्टेशनला होते आणि पोलीस स्टेशनला असताना का ज्यावेळेस हा त्यांना वाटलं, मारेकऱ्यांना वाटलं की आता संतोष देशमुख म्हणजे ऑफ झाले, मेले, त्यावेळेस त्यांचा असा प्लॅन होता की संतोष देशमुखला एका एक महिला त्यांनी तयार करून ठेवली होती का त्या महिलेचे आणि संतोष देशमुखचे अनैतिक संबंध आहेत असं दाखवायचं आणि हे प्रकरण पूर्ण मिटवून टाकायचं, जनतेला नाही कळालं पाहिजे, समाजाला नाही कळालं पाहिजे. आणि हे पोलिसांचा बनाव होता. म्हणजे ह्या मी मी असं सांगत नाही, हे एका वृत्तपत्रातून मी तुम्हाला माहिती सांगतोय. म्हणजे हे जर असं जर खरं असेल तर ह्या पोलिसांवरती ह्या जनतेने विश्वास ठेवायचा कसा? पोलिसच जर एवढे निर्दयी आणि क्रूर वागत असतील आणि हे करत असतील तर त्याच्यावर विश्वास ठेवायचा कसा?
पण त्यानंतर ज्यावेळेस ॲम्ब्युलन्स म्हणजे केस केज पोलीस स्टेशनमध्ये हे सगळे गावकरी आणि धनंजय देशमुख ते सगळे थांबले होते. पण ज्यावेळेस तिथून ॲम्ब्युलन्स निघली रुग्णालयातून नाही का, पी एम करून, नाही पी एम करायच्या अगोदर, त्यावेळेस ती ॲम्ब्युलन्स ॲम्ब्युलन्स त्या बाईच्या घराकडे चालली होती. त्यांनी जी बाई ठेवली होती ती तिला आधीच तयार करून ठेवलं होतं आणि त्यांना असं दाखवायचं होतं की त्या बाईच्या अंगावरती रक्ताचे वगैरे डाग उडाले नाही का, असं दाखवायचं आणि त्यांची हत्या झाली असं, त्या बाईने हत्या केली असं दाखवायचं. पण ज्यावेळेस ॲम्ब्युलन्सच्या मागं गाव गावातील काही मुलं होती नाही का, जे संतोष देशमुखच्या म्हणजे त्यांच्या मागं गाड्या घेऊन चालली होती आणि त्यांनी पोलीस पण तैनात करून ठेवली होती. त्याच्यानंतर पोलिसांचा हा सगळा बनाव फसला गेला आणि बनाव फसल्यानंतर मग त्यांनी जे काही रिअल आहे ते समाजापुढं आलं. नाहीतर आज ह्या आज एवढं होऊनसुद्धा आज कृष्णा आंधळे फरार आहे किंवा मग धनंजय मुंडे तर राजीनामा द्यायला काही तयार नाहीच आहे. आज एवढे म्हणजे पूर्ण महाराष्ट्राने आणि सगळ्यांनी हे प्रकरण उचलून धरलं तरी पण आज हे न्याय मिळायला एवढी दिरंगाई वाट होत आहे, तर यात काय झालं असतं हे सांगू शकत नाही. आणि आज हे गेंड्याच्या कातड्याचं जे सरकार असेल किंवा हे आपण ज्या पोलिसांका आशेने बघतो, जे पोलीस कर्मचारी असतील ते जर असं असं जर वागत असतील तर ह्या सामान्य जनतेने यांच्यावर विश्वास ठेवायचा कसा? हे पोलीस जर राजकीय पुढाऱ्यांची तळवी चाटत असतील, तळवी चाटायचं काम करत असतील पैशासाठी, आपले जर इमान विकत असतील तर यांचं किती अवघड काम आहे. जाऊ द्या मित्रांनो, हे गोष्ट कोणाच्याही मनाला पटणारी अशी घडलेली नाही. आणि दुसरी गोष्ट, काल धनंजय मुंडे बोललेत की धनंजय देशमुख, संतोष देशमुख भाऊ असतील, ते काय बोलले, जर ह्या सरकारने जर आम्हाला न्याय दिला नाही किंवा आम्हाला जर न्याय नाही भेटला तर आम्ही स सगळ्या कुटुंब, वैभवी असेल, तिची संतोष देशमुखची आई असेल किंवा बायको असेल, धनंजयची बायको असेल, आम्ही सगळे मिळून जो डिसिजन घेऊ तो आम्ही कोणालाही सांगणार नाही. आमच्या जीवाचं जर काही बरं वाईट झालं तर याला पूर्ण सरकार जबाबदार असेल. आणि हे हे असं जर होत राहिलं ना मित्रांनो तर काही होणार नाही. तुम्हाला सांगतो, हे यांना आज कृष्णा आंधळे फरार आहे, सत्तर पंच्याहत्तर दिवस झाले असतील, यांना जर कृष्णा आंधळे सापडत नाही, हे तर लय माहीर लोक आहेत. देवेंद्र फडणवीस असेल, अजित पवार असेल, धनंजय मुंडे असतील, यांनी तर मागच्या अडीच वर्षात देवेंद्र फडणवीस गृहमंत्री असताना रश्मी शुक्ला मॅडम आपल्या पोलीस महासंचालक होत्या, त्यावेळेस यांनी पूर्ण अख्ख्यांचे राजकारणी लोकांचे सुप्रिया सुळेंनीच काल आरोप केला आहे का सगळ्यांचे फोन टॅप केले त्यांनी. यांना जर फोन टॅप करायची आयडिया आहे, एवढे हुशार माणसं आहे, तर हे कृष्णा आंधळेला का पकडू शकत नाही? हा, हे किती मोठी भयान अवस्था आहे. आणि दुसरी गोष्ट सांगायची असलं, आज एकोणीस फेब्रुवारी आहे मित्रांनो, तुम्हाला सांगतो, माझ्या शिवाजी महाराजांचा आज जन्मदिवस आहे. माझ्या राजाच्या काळात जर अशी गोष्ट घडली असती ना तर माझ्या राजाने यांचे हातपाय कलम करून टाकले असते. तुम्हाला आठवत असेल मित्रांनो, माझ्या राजाच्या काळात एका बाईकडे नुसतं वाकड्या नजरेनं बघितलं होतं एक जणांनी, तर शिवाजी महाराजांनी त्याचे हातपाय कलम करून टाक टाकले आणि त्या माता भगिनीला शिवाजी महाराजांनी योग्य प्रकारे मान सन्मान देऊन घरी पाठवलं. आणि माझं एकच सांगणं आहे, मित्रांनो, ह्या सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगतो, या या प्रकरणामध्ये देवेंद्र फडणवीस दोषी आहेत. तुम्ही म्हणता का दोषी ते सांगतो मला, कारण सोळा महिने महादेव मुंडेची हत्या झाली, बीड बीड जिल्ह्यातच झाली, अजून त्या प्रकरणाचा तपास लागला नाही. आज ते यशस्वी शिंदेची प्रकरण चालू आहे. बदलापूरच्या प्रकरणामध्ये तुम्हाला सांगतो, अक्षय शिंदेचे त्यांनी एन्काउंटर केलं. मग यशस्वी यशस्वी शिंदेच्या मारेकऱ्यांना काय एन्काउंटर केलं नाही यांनी? हां, तुमच्या तर मागच्या वेळेस गृहमंत्रीपद होतं अडीच वर्ष, आता पण तुम्ही गृहमंत्री आहेत. तुम्ही जर बीड जिल्ह्याचा त्यावेळेस महादेव मुंडेच्या मारेकऱ्यांना जर पकडलं असतं तर आज ही वेळ ह्या बीड जिल्ह्यावरती आली नसती. हां, तुम्हाला फोन टॅप करता येते, तुम्हाला सगळं करता येते. आणि दुसरा दुसरा दोषी अजित पवार आहे. अजित पवार धनंजय मुंडेचा राजीनामा घ्यायला तयार नाही किंवा कोणत्याच प्रकारची ॲक्शन घ्या घ्यायला तयार नाही. अजित पवार काय बोलतोय, तुम्ही ज्यावेळेस धनंजय मुंडे दोषी सापडेल त्यावेळेस आम्ही त्याचा राजीनामा घेऊ. मित्रांनो, हे सगळे राजकारणी लोक आहे ना, आणि तुम्ही तुम्ही जर तुम्हाला सांगणे, तुम्ही जर संतोष देशमुखच्या प्रकरणाचा किंवा आज या महाराष्ट्रात जी अवस्था चालू आहे, तुम्ही जर हे गृहमंत्री असताना किंवा हे जे पोलीस लोक आहे किंवा काय असेल, तुम्ही जर याच्यावरती नीट लक्ष दिलं नाही तर या महाराष्ट्रामध्ये उद्रेक होईल आणि तुम्हाला सरकार चालवणं कठीण होऊन जाईल मित्रांनो. त्याच्यामुळे तुम्हाला एकच सांगणे, आज एकोणीस फेब्रुवारी माझ्या राजांचा जन्मदिवस आहे, आज छत्रपती शिवाजी महाराजांचा. आणि हे जे तुम्ही आज एकोणीस फेब्रुवारीला संतोष देशमुखच्या कुटुंबाला काहीतरी गिफ्ट द्या, गिफ्ट द्या म्हणजे असं द्या, त्यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. हे गेंड्याचं कातडं पांघरलेलं जे सरकार आहे, हे सरकारनी जर काही ॲक्शन नाही घेतली तर ह्या सरकारला जे भविष्यात परिणाम भोगावे लागतील ना ते सांगता येणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही काहीतरी आज एकोणीस फेब्रुवारी आज काहीतरी गिफ्ट द्या, नाहीतर काय करा, हातात बांगड्या घाला आणि साडी नेसून हिंडा तुम्ही, तुमची लायकीच ती. काय चालले, काय माझ्या राजांनी केलं, काय केलं, हां, आणि तुम्ही करताय काय? थोडीफार सामाजिक सहानुभूती काहीतरी ठेवा आणि ह्या मारेकऱ्यांना जोपर्यंत फाशी शिक्षा होत नाही तोपर्यंत हा महाराष्ट्र गप्प बसणार नाही. धन्यवाद मित्रांनो, जय शिवराय.